नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपल्या परंपरेप्रमाणे आज आपण एका कष्टकरी आणि अतिशय प्रयोगशील अशा एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर आपण आलो आहोत. शेतकऱ्याचं नाव आहे शशिकांत गोडसे, गावाचं नाव आहे संकेश्वर आणि राज्य कर्नाटक. शशिकांत गोडसे हे खंबीर शेतकरी आमच्याबरोबर गेले 1.5-2 वर्ष Mission Organic संपर्कात आहेत. याच्या आधीसुद्धा त्यांनी अनेक प्रयोग त्यांच्या शेतामध्ये केले. संकेश्वर हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्या सीमेवर असलेलं कर्नाटकातील एक भाजीपाल्याचं प्रमुख बाजारपेठ असलेलं गाव आहे. संकेश्वरमधून महाराष्ट्राला, गोव्याला, कर्नाटकामध्ये बऱ्याच ठिकाणी भाजीपाला जातो आणि या ठिकाणी भाजीपाल्याचे मोठं मार्केट आहे. आज हे शेतकरी पारंपरिक शेतकरी आहेत आणि यांच्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून शेतीचा वारसा आहे. जेव्हा गोडसे माऊली आम्हाला 1.5-2 वर्षापूर्वी भेटल्या तेव्हा ते रासायनिक स्वरूपामधले शेती करत होते. त्यांनी आपले काही व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर त्यांना ते उत्सुकता झाली की हे खरोखर रसायनमुक्त भाजी होते का, रसायनमुक्त शेत होतं का, याविषयी त्यांच्या मनामध्ये तुमच्या सगळ्यांसारख्या शंका होत्या. पण हा शेतकरी प्रयोगशील आहे, हा शेतकरी विचारी आहे. आज गोडसे, त्यांचे माऊली, त्यांचं संपूर्ण कुटुंब त्यांच्याबरोबर शेतामध्ये राबतं. जसं तुम्हाला सर्व लोकांना मजुरांची चिंता आहे, काळजी आहे आणि मजुरांची वनवा आहे, तसंच ह्या भागामध्ये सुद्धा शेतीसाठी मजूर मिळत नाहीत आणि कामगार मिळत नाहीत. पण ह्या शेतकरी कुटुंबामध्ये एक विशेष गोष्ट मला जाणवली आणि जी मुद्दाम तुम्हाला सांगतो की संपूर्ण कुटुंब यांच्याबरोबर शेतामध्ये राबतं. फार ते कामगारांच्यावर अवलंबून नाही आहेत. <clears throat> घरातील प्रत्येक सदस्य शेतामध्ये कष्ट करतो आणि कुटुंब प्रमुखाबरोबर काम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला तो आधार देतो. जेव्हा त्यांनी मिशन ऑर्गॅनिक बरोबर संपर्क साधला, त्यानंतर त्यांना आपली टेक्नॉलॉजी आम्ही समजावून सांगितली, तेव्हा प्रथमदर्शनी त्यांचासुद्धा विश्वास बसलेला नव्हता. त्यामुळे त्यांच्यासुद्धा मनामध्ये शंका होती की जमिनीमध्ये जर आपण युरिया, DAP लागवड आणि तत्सम रासायनिक औषधं जर घातली नाहीत तर शेतामध्ये आमच्या काय येणार नाही, ही भीती मित्रांनो तुमच्यासारखीच ह्या कुटुंबाला होती. पण आमच्या विनंतीला मान देऊन किंवा त्या माणसाच्या मनामध्ये सकारात्मक काही गोष्टी होत्या, ईश्वर कृपेनं त्यांचाही विचार हा विषमुक्त भाजीपाला करण्यामध्ये होता आणि त्यांनी ते पाऊल उचलायचं ठरवलं. आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं, जसं आम्ही त्यांना सांगितलं की एकदम नव्हे, टप्प्याटप्प्यानं त्यांनी रसायन बंद केलं आणि पूर्ण आता त्यांच्या शेतामध्ये त्यांचं संपूर्ण शेत हे रसायनमुक्त झालेलं आहे.
गेल्या 6 महिन्यापासून यांच्या शेतामध्ये व्हिडिओ घ्यायचं पेंडिंग होतं, आज ती वेळ आली. <clears throat> आज आपण त्यांच्या प्लॉटला आलो आहोत आणि आज त्यांच्या प्लॉटच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. हा जो प्लॉट आपण बघताय हा 100% रसायनमुक्त प्लॉट आहे. ह्या प्लॉटला फक्त भूसुधारक आणि अन्नपूर्णा याच्या फवारण्या दिल्यात. त्यांच्या इतर कामाच्या व्यापामुळे त्यांना संपूर्ण शेड्यूल पाळता आलेलं नाही. बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
त्यांना वर घेऊन बोल.
हं, कळतं.
त्यांना संपूर्ण शेड्यूल पाळता आलं नाही, तरीसुद्धा अर्धवट शेड्यूल पाळल्यानंतर सुद्धा त्यांना काय प्रकारचे रिझल्ट आलेत आज ह्या जोडीच्या तोंडून आपण त्यांचे अनुभव ऐकायचे आहेत.
हं.
आणि याच्यापूर्वी रासायनिक पद्धतीनं त्यांनी टोमॅटो याच प्लॉटला केलेला होता, तो कसा होता, टोमॅटोची साईज काय होती, पीक किती आलं, खर्च किती आला, त्यांना हे करत असताना कष्ट किती लागले आणि त्यानंतर मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा त्यांनी रसायन थांबवलं आणि अत्यंत सोपं नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं त्यांनी हा प्लॉट केला, तर ह्या दोन्ही प्लॉटमधला म्हणजे रासायनिक आणि नैसर्गिक टोमॅटो ह्या दोन्हीमधला तुलनात्मक गोष्टी आणि त्यांचा अभ्यास, त्यांचा अनुभव आज आपण या दोघांच्याकडनं ऐकणार आहोत. शेतकऱ्यांनो, आज हा व्हिडिओ बघणारे सगळे शेतकरी आणि विशेषतः भाजीपाला माळवं पिकवणारे शेतकरी, महाराष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये लाखो शेतकरी आहेत जे भाजीपाला वर्षभर करतात आणि जे त्रासलेले आहेत रसायनाला, त्या फवारण्यांना आणि त्या अडचणींना आणि त्यांच्या त्या खर्चाला, त्या सर्व माझ्या कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्यांसाठी आज गोडसे साहेब जे सांगणार आहेत, आज ह्या आमच्या माऊली ज्या सांगणार आहेत, हे सगळ्यांनी व्यवस्थित ऐका आणि तुम्हीसुद्धा यांच्यापासून प्रेरणा घेऊन स्वतः नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं विषमुक्त भाजीपाला करण्याचा प्रयत्न करा. Mission Organic तुमच्यावर नेहमीप्रमाणे असेल, सर्व मार्गदर्शन तुम्हाला आम्ही नेहमीसारखं करत राहू आणि अशा पद्धतीनं तुमचेसुद्धा सगळ्यांचे व्हिडिओ महाराष्ट्रांना बघितले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे, असं माझं स्वप्न आहे. तर आपण सुरू करूया. गोडसे साहेबांना विचारूया आपण पहिल्यांदा. माऊली नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना हे सांगा की तुम्हाला पहिल्यांदा हा विश्वास होता का की रसायन बंद केलं पूर्ण तर तुमच्या शेतामध्ये हे भाजीपाला येईल असं तुम्हाला वाटत होतं?
हं. नाही वाटत नव्हतं.
नक्की भीती वाटत होती?
नक्की भीती वाटत होती.
<laughs> मग तुम्ही धाडस कसं केलं ह्या गोष्टीचं?
या झाडच
मी किती वेळा येण्याला सांगितलंय, अरे नको गवसा म्हणायचं तर यांनी म्हणायचं व्हिडिओ रोज बघणार हो यांनी, रोज जेवला आम्ही 11 वाजेपर्यंत रोडवर फिरणार, रोज यांनी व्हिडिओ बघणार, बघायचं आणि सोडायचं. येणारच नाही म्हणायचं मी, उगाच बघत्यासा करत निसा आणि कशाला बघत्यासा, सोडा म्हणायचे वेस्ट उगाच.
तरी यांनी म्हणायचं गबस करून एकदा तर बघा येते असं सारखं म्हणायचं यांनी मला.
सारखं म्हणत होते.
मी तरी यांचं आम्ही दोघांचं भांडण, त्यांनी मी म्हणणार करायचं नको, यांनी तरी म्हणणार एकदा करून प्रयत्न करून बघूया एक वेळा तरी.
प्रयत्न करून बघूया. बरोबर.
म्हटलं मी एक वेळा प्रयत्न करा, रोज व्हिडिओ बघते असा करून तर दाखवा असं म्हणायची मी येणासनी. तरी यांनी म्हणणार एकदा नाही तर एकदा मी करून दाखवतोच, आता एक करलोय का नाही बघा म्हणायचं.
बर,
तरी म्हणणार यांनी आम्ही दोघं एकदा कसं काय म्हटलं एकदा प्रयत्न करून बघूया, नाही आलं तर मग आणि आहेच की इथनं.
प्रयत्न. बरोबर बरोबर. आहेत, परत आहेच.
आता पहिल्यांदा आम्ही टोमॅटो केलं बघा, तेव्हापर्यंत असं एवढी टोमॅटो फळ लागलं नव्हतं, तरी रेट बी लागला नाही.
<laughs> हां, रेट लागला नाही,
40,000 रुपये खर्च करून आमचं तेवढं उपजन आली पण नव्हती.
उत्पन्न आलं नाही, आलं नाही. हां,
मग असंच आता हे कसं परी आम्ही आता 5,000 खर्च करलाव आणि तरी हे फळ जास्त लागलं, ह्याच्यामुळं आमचे दोघांचाच आणि विचार झालं चालू करलाव बरं झालं असं म्हणून आता वाटलं.
हां, जास्त बरं झालं वाटलं. पहिल्यांदा पहिल्यांदा वाटत नव्हतं खरं आता वाटलं.
आणि आता मी बाजारात विकाय डेली जातो, डेली सांगतो मी हे आमचं औषधचं बिना औषधचं टमाटो आहेत घ्या म्हणून.
हा, बरोबर. हा, बिना औषधच आहे ना.
आणि बाजारात बायकासनी पण सांगतो मी, रोज विकायला जातो डेली बाजारात.
ओके, वा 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 वा.
काल मी चौघा पाच जणांना सांगले, परवा पण ती एक 2.5 लाखाचं औषध मारलेलं ते मी सांगितलं बघा, असलं करा म्हणून.
हा,
ते आमच्याकडे नंबर देऊन तुमचा नंबर घेऊन येण्याला सांगायला लावलो मी, त्यांना सांगा म्हणून. त्यांनी सगळं प्रयत्न करल्यात. मी बाजारात डेली किती
पण तुम्ही मला सांगा, बाजारात तुम्ही डेली जाताय तर तुमचे टोमॅटो जी लोक याच्या आधी घेऊन गेली ती परत तुमच्याकडे येतात?
होय, रोज आता सांगणार येतात किंवा आता ओळखी माझे खाईम ओळख असणार.
नाही, त्यांना त्यांना रासायनिक टोमॅटो आणि हा आपला नैसर्गिक टोमॅटो ह्यातला फरक जाणवलाय काय?
जाणवला असला तर नाही असला तर ते कसं सांगणार नाही त्यांनी, खरं ते कायम गिराक घेणार, ती माझ्याकडेच
सांगत नाहीत. येत
हां हां
येणार, असं
येत येतात
तुमचं टमाटर चांगलं आहे, हे चांगलं आहे म्हणून येतात येतात
आठवड्याला नेणार बघा.
येत येतात.
येतात येतात.
हा येतात.
ओके.
आता कोथिंबीरचं नाव मी नेता मग नाही.
हां मित्रांनो, एक जबरदस्त गोष्ट आत्ता माऊलींनी सांगितली.
हां
बघा कसं खेळकर वातावरण आहे मित्रांनो. शेतकरी त्रासात आहे, अडचणीत आहे, हे मलाही माहीत आहे आणि सगळ्या जगाला माहीत आहे. पण ह्या कुटुंबाकडनं तुम्ही सर्व लोकांनी एक आदर्श घेतला पाहिजे. आणि हा व्हिडिओ बघणारे जे माझे शेतकरी आहेत त्यांनी त्यांच्या कुटुंबाला हा व्हिडिओ दाखवा. माझे माता माऊली जे घरातले आहेत ना त्यांना हा व्हिडिओ दाखवा. कारण आज माझे ही माता माऊलीनं जे ओघवत्या शैलीमध्ये भावनिकरित्या सांगितलं की जेव्हा गोडसे साहेब रात्री आमचे व्हिडिओ बघायचे नेहमी आणि त्यांना मनामध्ये धाकधूक होती, व्हिडिओमध्ये तर सगळं चांगलं दिसायला लागलं, हे होईल काय होईल काय, तर त्यावेळी ह्या दोघांच्यामध्ये गोड भांडण व्हायचं नेहमी.
हां.
आणि ह्या म्हणायचे असलं काय होत नाही, आणि हे म्हणायचे एकदा प्रयत्न करून बघूया. आणि ह्या सगळ्या ह्या कुटुंबाच्या चर्चेमध्ये यांनी यांना सांगितलं पतींना त्यांच्या की एकदा करून दाखवाच आम्हाला काय असेल ते, काय होते ते बघूया. बरोबर आहे ना?
होय.
<laughs> तर हे चर्चा कुटुंबातली, नवरा बायकोंच्यातली, शेतकऱ्यांच्यातली ही व्हायला पाहिजे. चांगल्या वाईट गोष्टी माऊली शेतकरी मित्रांनी आपापल्या कुटुंबामध्ये ह्या चर्चा केल्या पाहिजेत. आणि यांनी ज्या पद्धतीनं ह्या माऊलींना आज आदर दिलाय, सन्मान दिलाय, आज त्यांचं त्यांनी ऐकलेलं आहे. एकदा आपण करून बघूया, प्रयत्न तरी करूया आपण. आणि हाही खंबीर शेतकरी, या खंबीर शेतकऱ्याबरोबर ही माऊली आमची तितक्याच खंबीरपणे उभारलेली आहे. विचारानं आणि कृतीनं ह्या दोघांनी मिळून हा प्लॉट केला. आज मी नेहमी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतो की भगवंत तुम्हाला मला भेटत असतो, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
होय.
आणि आपल्याकडे म्हण आहे मराठीमध्ये, प्रयत्नांती परमेश्वर. आज ह्या जोडीनं ज्या पद्धतीनं प्रामाणिक प्रयत्न केले त्या प्रामाणिक प्रयत्नाला परमेश्वरानं त्याचं रूप दाखवलेलं आहे आणि त्याचा आज आनंद त्या दोघांच्या चेहऱ्यावर आहे.
दाखवाल. होय.
आणि आत्ता बोलता बोलता त्यांनी एक हिशोब सांगितला, तो अत्यंत महत्त्वाचा मी तुम्हाला सांगतो आणि हा मला सांगायचा होताच. यांनी याच प्लॉटला रासायनिकमध्ये टोमॅटो केला होता मेमध्ये केला होता ना?
हा, मेमध्ये केला होता.
मेमध्ये जो प्लॉट त्यांनी केला होता त्याला रासायनिकचा खर्च किती आला होता?
40,000 खर्च आला.
40,000 रुपये खर्च आला होता रासायनिक. ऐका व्यवस्थित मित्रांनो, ऐका, 40,000 रुपये खर्च. हा टोमॅटोचा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
15 गुंठ्याचा प्लॉट.
15 गुंठ्याच्या प्लॉटला 40,000 रुपये रासायनिकचा खर्च.
40,000.
उत्पन्न किती आलं होतं?
उत्पन्न 20-25 हजार रुपये लई झाले.
ऐकलं तुम्ही? 40,000 रुपये खर्च, 20 ते 25,000 रुपये फक्त उत्पन्न.
हो, हजार रुपये उत्पन्न.
आतबट्ट्याचा व्यवहार, पैसे घरामध्ये माऊली आले नाहीत, खिशातले पैसे घालायला लागले.
हां. नाही नाही, ते परत आणि औषधाचं परत परत द्यायला लागला आम्हाला पदार्थ
आम्ही पदरून दिलं घ्या.
ऐकला, पदरनं पैसे दिले.
द्यायला लागला.
कशासाठी रासायनिक करताय मित्रांनो? आज ही जोडी काय सांगते आहे? आज अन्नदात्या जमिनीवर उभारलेत, हे खोटं नाही, हे खरं बोलतायत बरं का दोघं.
होय.
रासायनिक 15 गुंठे टोमॅटो करायला 40,000 रुपये खर्च आला, 20-25 हजार रुपये त्यातनं मिळाले, वरचे 10-15 हजार रुपये औषधाचे यांना खिशातले द्यावे लागले, संपूर्णपणे नुकसान झालेलं होतं.
40,000. होय. नुकसान नुकसान.
त्यानंतर यांनी दोघांनी ठरवलं की आपण प्रयत्न करून बघूया, मिशन ऑर्गॅनिकचे एवढे व्हिडिओ फिरतायत, एवढे शेतकरी बोलतायत, खरं काय खोटं एकदा बघूयाच.
बघूया. होय.
त्यामुळे यांनी ठरवलं आणि त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली हा प्लॉट करायचं चालू केलं. सप्टेंबरच्या 10 तारखेच्या आसपास हा प्लॉट लावला उन्हाळी काढल्यानंतर.
10. होय.
आणि त्यानंतर यांनी ज्या पद्धतीनं ठरवलं त्या पद्धतीनं ह्या प्लॉटला रसायनाचा कण देखील दिलेला नाही.
नाही नाही नाही, कायच नाही.
बरोबर? बरोबर, कण दिलेला नाही ना? नाही, हा, काहीही दिलेलं नाही.
नाही, काही नाही.
आज फक्त भूसुधारक जमिनीमध्ये आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या.
आणि अन्नपूर्णा. हां.
आणि गंमत सांगतो मित्रांनो, यांनी औषध घेतलंय किती माहिती आहे का? तुमच्या तोंडानं सांगा.
3,500 रुपयाचे औषध घेतले.
3300 रुपये, 2500 रुपयाचं भूसुधारची एक पुडी अर्धा किलोची आणि एक बॉटल अन्नपूर्णा.
3300 रुपये. आणि आणि एक बॉटल अन्नपूर्णा. अन्नपूर्णा.
3300 रुपयाच्या औषधावर हा प्लॉट झालेला आहे.
हां.
40,000 रुपयाची रासायनिक औषधं कुठं आणि 3300 रुपये कुठं? किती माऊली बचत झाली तुमची? पैसे लागले?
नाही हो, लागणे ते सांगितलं तुम्हाला 5,000 रुपये एकूण खर्च आम्ही धरलेला.
कोणी खर्च केलेला?
हां.
म्हणजे आता आणि गुळ आणि ते बॅरेल मध्ये घालायचं सगळं मिळून 5,000 रुपये
हा ते सांग, हा सगळा
5,000 रुपये,
आम्ही धरलेला आहे.
पास घाला.
5,000 रुपये झाले.
सगळा गूळ, कोंबडी खत, लेंडी खत आणि दही ह्या सगळ्याचा खर्च, हिशोबी आहेत माऊली, व्यवहारी आहेत, बरोबर आहे.
हां. हां.
3300 रुपयाची औषधं आणि 1000-1500 रुपयाचा आमचा इतर खर्च, 5,000 रुपये खर्च केला त्यांनी.
बस. हां.
आणि आत्ता त्यांच्या तोड्या साधारण एक महिना झाला, एक महिना झाला तोड्या सुरू आहेत.
हां, एक महिना झाला. एक महिना.
त्यांनी मला आत्ता हिशोब सांगितला.
हां. हां.
आत्ता साधारण ह्या 12 गुंठे आहेत, 3 गुंठ्यामध्ये त्यांनी बीन्स लावलेले आहेत.
बिनस. हां.
तर ह्या 12 गुंठ्यामध्ये साधारण 1.5 टन टोमॅटो त्यांनी मार्केटला दिलाय.
दिला. हां.
त्यांना सरासरी मार्केटचा दर जो आलेला आहे तो साधारण 30 रुपये आलाय, 25-30 रुपये आलाय.
हां, 30. हां, 30 रुपये.
तुम्ही
20-25 आला.
हां.
हां 25 ते 30 रुपये दर आलाय. आणि अजूनही हा प्लॉट महिना सव्वा महिना चालेल, म्हणजे अंदाजे अजून 1 टनभर माल निघेल.
चालेल. हां. हां, आराम तेवढं आराम.
तुम्हाला अंदाज 1 टन निघेल.
नंबर मिळते. हा.
एक आराम.
आता 1.5 टन गेलाय, 1 टन निघेल अंदाजे, म्हणजे 2.5 टन माल होईल.
2.5 टन.
30 रुपयानं दर आलाय ॲव्हरेज. आता मार्केट चढा आहे, परवा खाली आलेला, आता थोडं चढलंय मार्केट.
हां. चालेल.
30चा ॲव्हरेज आपण रेट पकडला, 2.5 टनाचे 75,000 रुपये झाले, बरोबर?
बरोबर. 75. हां.
75,000 झाले.
हां, आराम.
3300 रुपयाचं औषध, सगळं मिळून 5,000 रुपयाचा खर्च, 75,000 रुपये यांना मिळणार आहेत.
75. हां.
70,000 रुपये तुमच्या माऊली घरी येणार आहेत.
हां.
रासायनिक जेव्हा केलं तेव्हा 40,000 रुपये खर्च, 25,000 उत्पन्न.
उत्पन्न.
आज नैसर्गिक पारंपरिक हसू येते मला सांगताना आणि बरं सुद्धा वाटतंय आज, कारण माझ्या अशी खंबीर लोक उभारत आहेत, तयार होत आहेत.
होय.
आज त्यांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आहे. आज 5,000 रुपयाच्या खर्चावर ह्या माणसानं 70,000 रुपये मिळवलेले आहेत.
मिळेल.
ह्या प्लॉटला अन्नपूर्णा भूसमृद्ध दिल्यानंतर रोगराई आली का?
नाही, रोग नाही.
कुठलीही रोगराई आली नाही, घाबरायचं नाही.
कुठलीही रोग नाही. नाही. नाही.
यांचा अनुभव, कुठलाही रोगराई येत नाही.
नाही.
दुसरी लोक काय सांगतात, शेजारचे लोक कानामध्ये तुमच्या काय काय फुंकतात, आसपासचे मित्र म्हणजे कोणाचंही ऐकायला मित्रांनो जाऊ नका.
होय. हं.
ह्या जोडीसारखं खंबीर राहा, प्रयोगशील राहा. विश्वासानं जेव्हा तुम्ही काम करताय तेव्हा रिझल्ट्स हे असे जबरदस्त आहेत. आता यांनी पलीकडे प्लॉट केला, मी आता बघून आलो, त्यांनी तिकडे कोथिंबीर, मेथी, शेपू, भेंडी, बावची सगळं मिक्स प्लॉट केलेला आहे.
शेपू.
शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीनं मिक्स भाजीपाल्याचे प्लॉट करायचे असतात, तुम्हाला सुंदर पैसे येतात. आज तुम्हाला गंमत सांगतो, ह्या 15 गुंठ्यामध्ये जर ह्या माणसानं ऊस लावला असता तर ऊस किती आला असता आणि 3 रुपये किलोने मिळाला असता. आज माणूस माझा 2-2.5 महिन्यामध्ये 30 रुपये किलोनं विकायला लागला टोमॅटो.
टमाटर.
3 रुपये किलोचा ऊस 12 महिन्याचा आणि 2-2.5 महिन्यामध्ये 30 रुपये किलोचा टोमॅटो.
हां. 30 रुपये टमाटर.
तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे, कष्ट केल्यानंतर पैसे मिळतात. आळशासारखं ते ऊसाचं पीक घ्यायचं नाही, नादाला लागायचं नाही. 2 पैसे मिळवायचे असतील, आर्थिक अडचणीतून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीची सजग शेती करता यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
आज ही लोकं खूप आनंदी आहेत, समाधानी आहेत. त्यांच्याकडे आल्यावर शेतामध्ये मला स्वतः समाधान झालं, कारण ह्या वातावरणामध्ये सकारात्मकता आहे. आज जोडपं हे खुश आहे, आज घरदार यांचं खुश आहे, घरामध्ये जनावरं आहेत, सुंदर प्लॉट केलेले आहेत आणि ते जे प्रयत्न करतायत, ते जे अभ्यास करतायत, त्या अभ्यासाला त्यांच्या फळ मिळालेलं आहे. आज यांना कळालं की <clears throat> जे अन्नपूर्णा भूसुधारक त्यांनी वापरलं, त्यांनी ते पहिल्या येता क्षणी मला माझ्याकडे कबूल केलंय की साहेब तुम्ही सांगितलेल्याप्रमाणे आम्हाला करता आलेलं नाही.
नाही, हां.
हम्म.
हे लक्षात घ्या, शेड्यूल पूर्ण पाळलेलं नसताना सुद्धा एवढा रिझल्ट आहे.
नाही, नाही. आलेला आहे, आलेला आहे.
हे तुम्ही दोघेही समजून घ्या.
होय होय.
होय.
जर तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं जर जमिनीत भूसुधारक आणि अन्नपूर्णा गेलं,
हम्म.
हां.
ह्याच्या डबल माऊली येणार, डबल.
हम्म.
हे तुम्ही अंदाज घेतलेला आहे,
अंदाज हो, ते पण आम्ही दोघं भांडून हे अंदाज.
हां.
<laughs> दोघं भांडून अंदाज घेतलेला आहे.
त्यांनी म्हणायचं मी त्यांनी ट्रिप मध्ये ते सोडणार का नाही, हे 2 दिवस लेट झालं. त्यांनी साहेब सांगतात तुम्ही करत नाही सा टायमाला म्हणायची मी नाशी कामात कुठं चारा आणायचं ह्याच्यात व्हायची म्हणणार यांनी असंच.
<laughs> माऊली
आणि 8 दिवसात पुढं एक एक दिवस आम्ही
हं.
पुढं पुढं घे, पुढं घे.
होय, होय.
सोडणार पाणी.
माऊलींनी आता हे मान्य केलं की यांच्या बाकीच्या व्यापातून शेड्यूल पाळताना सुद्धा वेळापत्रकामध्ये पुढं मागं होतंय.
होते.
हम्म.
ह्या मागं लागत होत्या यांच्या की वेळ झाला सोडा सोडा लवकर, पुढं मागं होते.
होय
पण आता मला वाटत नाही की याच्या पुढे तुम्हाला आम्ही आठवण करायची गरज आहे.
नाही. <laughs> नाही, असं करणार.
<laughs> बरोबर, आता स्वतःलाच कळालं.
होय. आता मी का नाही हो सकाळी येतो भाजीपाला उचलून तोडाय जाणार, हे काय बाजारात सोडून आले आणि का नाही ह्यांनी मग नंतर सोडा म्हणा नाही गे, ह्यांनी आलं त्यांनी आलं टाइमपास होऊन गेलं राहिलं असं सांगणार यांनी
टाइमपास होतो.
होय.
कारण.
मी आता माऊली याच्यावर यांना एक उपाय सांगितलाय.
हम्म.
आता आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आमच्या, कारण तुमच्या दररोजच्या अडचणी आम्हाला माहिती आहेत.
हम्म.
तुम्हाला चारा आणायचा असतो, पेंडी कापायची असते, जनावरं आहेत, काही
होय.
होय.
लोकांना दुधाच्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्यामध्ये तुमच्या अडचणी आम्हाला माहिती आहेत.
हां.
तर याच्यावर आपण एक आता वेळापत्रक तयार केलं आहे.
हम्म.
मी आता ह्यांना सांगितलं,
हां.
हम्म.
तुम्ही घरात जाऊन पहिला की नाही कॅलेंडरवर मार्क करायचं. तुम्ही ह्याच्या आता लागायचं नाही, ह्यांना लई व्याप आहेत.
हा. होय.
कसं आहे माहिती आहे का, एक शिस्त असली पाहिजे सगळ्या गोष्टीला.
हा. हम्म.
आता ह्याच्या पुढं तारखा लक्षात ठेवायच्या, 1 11 21, 5 15 25,
हम्म.
25.
हम्म.
ह्या 6 तारखा लक्षात ठेवायच्या.
हा.
1 तारखेला फवारणी, 5 तारखेला जमिनीत सोडलं पाहिजे, 11 तारखेला फवारणी, 15 तारखेला जमिनीत,
हम्म. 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 हम्म.
सोडलं पाहिजे.
21ला फवारणी, 25ला जमिनीत.
हम्म. हा.
महिन्यातले 6 दिवसच काम करा, काम तमाम.
हा. बरोबर होय.
मित्रांनो हे लक्षात ठेवा.
हम्म.
नारायण व्हिडिओ इकडे जरासं घे कॅमेरा. मित्रांनो हे लक्षात ठेवा, आता तुम्ही ऐकलंय 1 11 21 5 15 25 हा फॉर्म्युला आमच्या एका शेतकऱ्यानंच तयार केला आहे. आपला ऑर्गॅनिक बाबा छत्रपती संभाजीनगर ह्या आपल्या शेतकरी तरुण मित्राचा जो फॉर्म्युला, त्यानं स्वतः हे जे शिस्त तयार केली, ही शिस्त मिशन ऑर्गॅनिकचे सगळे शेतकरी आता पाळतायत.
हं.
1 11 21 म्हणजे महिन्यात 3 फवारण्या, दर 10 दिवसाला एक अन्नपूर्णा, 1 तारखेला, 11 तारखेला, 21 तारखेला.
आणि 5, 15, 25 म्हणजे ह्या 3 तारखेला जमिनीमध्ये भूसुधारक गेलं पाहिजे. असं नियोजन तुम्ही प्रत्येकानं करा, म्हणजे सोपं जाईल, विसरता येणार नाही आणि योग्य मात्रा योग्य डोस आपल्या प्लॉटला जाईल आणि तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही.
करा. नाही. जातील, होय. गरज नाही.
यांनी याच्या अगोदर जे मिशन ऑर्गॅनिकच्या बरोबर जे प्रयोग केले त्याच्यामध्ये सोयाबीन यांनी गेली 2 वर्ष केलं आहे.
होय.
आता त्यांनी मला सांगितलं की सोयाबीनला कणभर सुद्धा खत घातलं नाही, कसलंच भूसुधारक सुद्धा घातलं नाही, फक्त अन्नपूर्णाच्या 3 फवारण्या घेतल्या, कुठलाही रोग आला नाही.
होय. नाही नाही. अन्नपूर्णाची पण 3 फवारण्या एवढंच केलं. होय.
पाऊस यावेळी जास्त होता, लोकांनी भीती घातली त्यांना तांब्यारा येणार आणि काय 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 होणार, बरोबर?
होय होय, ते आम्हाला घातले ते
कुठलंही काय आलं नाही. 30 गुंठ्यामध्ये किती उत्पन्न आलं?
11 क्विंटल.
11 क्विंटल उत्पन्न आलं. कुठलंही खत न वापरता 800 रुपयाची एक बाटली, त्याला भूसुधारक सुद्धा नाही, त्यात काय कोंबडी खत लेंडी खत काहीच नाही,
हां.
काही नाही,
काहीच काहीच नाही.
बरोबर?
वट फवारणी एवढं.
होय.
फक्त 3 फवारण्या घेतल्या, ती एक बाटली पण पुरली, हे झाले उरणार.
हां, उरणार होणार.
300 mlच्या 3 फवारण्यावर सोयाबीन 30 गुंठ्यामध्ये त्यांनी किती क्विंटल काढलं?
हां. 11 11 क्विंटल चालेल.
11 क्विंटल काढलेलं आहे. जमिनीत काही न घालता.
हां.
सोयाबीनला कुठला रोग आला का तुमच्या?
काहीच नाही रोग, कुठलाही रोग
कुठलाही रोग आला नाही ना रोग?
नाही हो, काही नाही.
नाही.
उत्पन्न चांगलं आलं, दाणा चांगला भरलेला होता व्यवस्थित.
उत्पन्न चांगलं आहे एकदम. होय होय.
हेच
अगोदरपेक्षा पण पहिला झाड एवढे एवढे येतं, आता सोया आता हे अन्नपूर्णाची फवारणी एवढे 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 झाड मोठं आणि शेंगा एकदम भरपूर फुल भरपूर होत्या शेंगा.
ओके. ऐकलं तुम्ही? अन्नपूर्णाचं फवारणी झाल्यानंतर झाडाची वाढ अतिशय चांगली झाली, उंच झाड झालं, शेंगा भरून आल्या, शेंगा जास्त लागल्या.
वाढ अतिशय चांगली झाली. हां. शेंगा बरोबर जास्त लागल्या.
मी वारंवार सांगतोय, जे कडधान्य करणारे आहे, जे तूरवाले आहे, जे सोयाबीनवाले आहेत, जे मूगवाले आहेत, जे उडीदवाले आहेत, ह्या वाटाणावाले आहेत, चणा, हे सगळे हरभरा, ही जी लोकं आहेत त्यांनी लक्षात ठेवा, अन्नपूर्णाच्या फवारण्यावर अतिशय विस्मयकारक अद्भुत लोकांना रिझल्ट आलेत. आज यांनी स्वतः सांगितलं, झाड प्रचंड मोठं झालेलं आहे, भरपूर शेंगा लागल्या यांना आणि उत्पन्न चांगलं आलेलं आहे.
हां.
उत्पादन खर्च काहीच नाही, 800 रुपयेसुद्धा उत्पादन खर्च आला नाही.
काहीच नाही. नाही नाही.
तुम्ही याच्या पुढे आता काय काय करणार आहात? तुमच्या डोक्यामध्ये काय काय करायचं आहे नवीन?
नवीन आता मिरची, वांगी, भेंडी, परत आणि टोमॅटो लावणार.
बर, ओके, परत लावणार टोमॅटो.
हां. आणि हां.
तुम्हाला आता तुम्ही अनुभव घेतलाय, तुम्हाला आता याचं एक व्यवस्थित नियोजन आम्ही करून देतो, त्या पद्धतीनं शांत डोक्यानं करा.
हां. हां.
संकेश्वर मार्केटमध्ये गोडसेंचं नाव हे विषमुक्त भाजीपाला मिळतो असं व्हायला पाहिजे.
हं,
होय हां.
लोकांनी माऊली तुमच्या घरी भाजी न्यायला यायला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे बरं का.
हं. मी पण त्याचं सांगतो बाजारात घरला येऊन टोमॅटो नेतात.
तुम्ही जे आज तुमच्याकडे येणारच तुमच्याकडे, मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही विषमुक्त भाजीपाला संपूर्ण केला, जो
हां.
हं,
करताच आहात तुम्ही,
हो करा.
होय.
चव लोकांना लागली की नाही, लोक घराकडे येणार.
हां.
कारण आमच्या प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आहे,
येणार. होय.
हम्म.
हे चांगलं केल्यानंतर लोक घरी येऊन येतात. रेट तुम्ही म्हणाल तो देणार.
देणार.
होय.
मार्केटला 50 चाललाय की नाही, तुम्ही त्याचं काय मार्केटचा आपला संबंध नाही, कारण तुम्ही कष्ट करताय,
हं.
होय.
हक्कानं पैसे मागून घ्यायचे, ते तुमच्या कष्टाचे आहेत, ते तुमच्या प्रामाणिकपणाचे आहेत आणि ते पैसे तुम्हाला मिळणार.
कष्टाचे. मिळणार.
काहीही चिंता करू नका.
हां.
भविष्यामध्ये पुन्हा तुम्ही रसायन वापरणार की नैसर्गिक शेती करणार?
नैसर्गिक.
नैसर्गिक शेती करणार.
रसायन आता वापरणार नाही ना?
नाही नाही घ्या.
नक्की तुम्ही मला शब्द द्यायचा बरं का माऊली, हा परत रसायन वापरायचं नाही.
नक्की. हा, नाही घ्या. हा.
याचं कारण तुम्हाला सांगतो, आज तुम्ही माता माऊली आहात, आज तुम्ही घरामध्ये जेवण करता सगळं, आज कुटुंबाचं आरोग्य सांभाळण्याचं काम आज माता माऊलींकडे तुमच्या हातात आहे, कारण स्वयंपाक तुम्ही करता.
हां.
होय.
जर आपण विषाचं घाणेरडे फवारण्या ज्या मारतो ते तुम्हाला माहिती आहे कसल्या फवारण्या असतात, ते जर आपण शिजवून आपल्या कुटुंबाला खायला घातलं
माहित. होय होय.
हम्म.
तर आरोग्याचं काय, तो तब्येतीचं काय, सगळा पैसा दवाखान्याला घालायला
दवाखान्याला.
होय,
लागतोय सगळा.
होय.
आज आज हे आत्ता तोडून खावा, ह्याला काय प्रॉब्लेम, ह्याला कसली
तेच की.
कायच नाही.
फवारणी नाही.
मी असं रोज खातो तोडताना दोन दोन तीन तीन.
होय. रोज आम्ही आता इथल्या इथं बस आम्ही खाता रोज तोडून.
आणि हे धुवून येणे आणि धुवून काय म्हणतात, मी म्हटलं औषध माहिती काय नाही, रोज टोमॅटो त्यात कॅरी बॅग भरेल तो दोन दोन खातोय मी, काही होत नाही धुवायच्या आधी.
कसं रोज.
ह्याला म्हणायचं विश्वास, कळलं का?
आता भाजी विकाय बसतो बघा मेथीची, मी प्रत्येक बायकासनी सांगतो घटपर्वाचा माल औषधचा असतोय आणि आमचं बिना औषधचं.
बिना औषध चालतोय.
होय.
एक महिन्यात भाजी आल्या बघा, 15-20 दिवसात येत्या म्हटलं मी.
हा
रोजचं भाजीपाला विकायचं ते बघा सांगतोच मी बायकासनी, तुम्ही खाऊन बघा म्हणायची मी.
बेस्ट बेस्ट, खाऊन बघा.
हं.
हे जेवताना असंच खुल्ला भाजी खायला नेत्यात म्हटलं आमच्याकडं.
अगदी बरोबर.
होय.
बघितला धाडस किती आहे मित्रांनो. आज ही माऊली जेव्हा टोमॅटोची तोड करत असतात तेव्हा नवरा सांगतो की धुवून खा, ही बाई म्हणते काहीही औषध मारलेलं नाही, बिंदास मी खाणार.
होय.
होय.
हे मिशन ऑर्गॅनिकचं काम आणि हे मिशन ऑर्गॅनिक धाडस. आणि सगळी लोकं मला सांगतात आणि दररोज मला हजारो फोन, म्हणजे खरोखर शेकडो फोन येत आहेत की काम एवढं चांगलं आहे, औषध एवढी चांगली आहेत, तुम्ही जाहिरात का करत नाही, असं लोकांचं गोड तक्रार आहे.
हं.
आणि मला सतत म्हणतात साहेब जाहिरात करा, अहो आम्हाला माहिती नाही, आम्हाला कळत नाही. मित्रांनो आजचं हे उदाहरण, आज ही माऊली जी मला पहिल्यांदा भेटलं, आपण पहिल्यांदा भेटलोय,
होय होय.
होय, पहिल्यांदा
हे भेटतात का, हे पहिल्यांदा भेटले, पण
होय.
मी कधी नसतो.
लक्षात घ्या आज ही माऊली जेव्हा बाजारामध्ये भाजीची बुट्टी घेऊन जाते तेव्हा ते मिशन ऑर्गॅनिकचं काम, म्हणजे जे काम मी करतो आहे तुम्हाला सांगण्याचं, जे काम माझी टीम करते आहे ते काम हेच करतायत. नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करत असताना मित्रांनो ज्या प्रकारचे फायदे मिळतात ते अतिशय वेगळे आहेत. जनरली जी लोकं भाजीपाला करतात त्या लोकांना त्याच्या अडचणी माहिती आहेत. की तुम्ही मला सांगा की भाजीपाला केल्यानंतर तो तुम्हाला मार्केटला न्यायची गडबड असते, कारण तो पेरिशेबल आहे, म्हणजे तो खराब होतो, बरोबर?
हं. खराब होतो बरोबर.
तुम्ही मला सांगा मिरच्या टोमॅटो काढल्यानंतर, रासायनिकमधला काढल्यानंतर किती वेळात तो खराब होतो, असा तुमचा अनुभव आहे?
हं. हं. कमीत कमी 2-3 दिवसामध्ये खराब होतो.
खराब होते घेऊ.
खराब होतो.
2-3 खराब होतो म्हणजे माऊली काय होते टोमॅटोला?
जरा सोकतं एवढंच घेऊ, काय येत नाही.
बारीक होता म्हणजे मऊ होत,
हा, जरा
बारीक होत हे जाते.
काळपट व्हायला लागतो.
होय.
वरच हे नरम होते.
हां, कवर नरम
गरम होऊन
हा,
होते, मऊ होते.
हां मऊ होते.
मऊ होते एवढंच, नाही तर आमचं टोमॅटो 8-15 दिवस असंच राहतात ते.
राहते.
ऐक <laughs>
इथं चलती जरा झाडच आहे आमचं.
आणि
आता गंमत तुम्हाला सांगतो, आता तुम्ही ऐकले यांच्या तोंडातून की टोमॅटो ज्या प्लॉटमध्ये उभारलोय त्याचं शेल्फ लाईफ जे आहे ते साधारण 2 ते 3 दिवस असतं.
3 दिवसा.
आणि सगळ्यांना माहिती आहे माऊली, रसायनाचा जो भरमसाठ विषाचा मारा चालला आहे त्याच्यामुळं टोमॅटो हा लवकर खराब होतो, लवकर बावतो, लवकर कुजण्याची प्रक्रिया सुरू होते.
हां. पण सुरू होते. होय.
आता यांच्या प्लॉटला आमच्या ऑफिसमधले आमचे जे अधिकारी आहेत अजित हरेर, त्यांनी गेल्या 10 दिवसापूर्वी व्हिजिट केली होती आणि तेव्हा त्यांच्या तोडी चालू होत्या.
आमचा अभ्यास, निरीक्षण आणि संशोधन हे नेहमी चालू असतं. तर त्यांनी त्यातले 2 पिकलेले टोमॅटो ऑफिसमध्ये आणले आणि आमच्या परंपरेप्रमाणे आम्ही त्याच्यावर तारीख घालून ठेवली की आम्हाला हे बघायचं होतं की तुमच्या इथला बिन रसायनचा टोमॅटो म्हणजे आपला मिशन ऑर्गॅनिकचा टोमॅटो किती दिवस टिकतो.
किती? हां.
अजितराव जरा ते टोमॅटो घ्या. आज तुम्ही सगळ्यांनी बघा की इथं लिहिलेलं आहे बघा, संकेश्वर 12/12/24.
हं.
12 तारखेला हा टोमॅटोची तोड इथं चालू असताना अजितराव आलेले होते. त्यांनी 12 तारखेला हा टोमॅटो तोडला, ऑफिसला आणला. आम्ही त्याच्यावर मार्करनं तारीख लिहून ठेवली आहे. आम्हाला हा अभ्यास करायचा होता की हा बिना रसायन फवारणीचा म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेला टोमॅटो किती दिवस टिकतो याचा अभ्यास आमचा चालू आहे सतत प्रत्येकाचा.
नैसर्गिक शेती. हं. बरं. हां.
तर कॅमेरा जरासं पुढं घ्या आणि ही तारीख पण बघा तुम्ही, दिसली तारीख 12 डिसेंबर 2024 संकेश्वर असं लिहिलंय.
24.
हा टोमॅटो आज तारीख किती आहे? 21.
21.
9 दिवस झालेले आहेत. टोमॅटो कडक आहे, हात लावून बघा.
होय. एकदम कडक आहे अजून. कायच नाही.
टोमॅटोला 9 दिवसानंतर काहीही झालेलं नाही.
काही झालं नाही.
मला खात्री आहे अजून 10 दिवस त्याला काय होत नाही, बरोबर.
आराम आराम. अजून 10 दिवस काय पण होणार नाही याला.
काही होणार
मार्केटमध्ये रेट अपडाऊन होत असताना मित्रांनो घाबरायचं नाही. उद्या ह्यांनी तोड केली आणि दर खाली आला, घराकडे आणून ठेवायचे टोमॅटो.
हां.
टोमॅटोला काहीही होणार नाही.
काही होत नाही, होत नाही.
काही होणार नाही.
4-8 दिवसानंतर जेव्हा त्याचा रेट चढेल तेव्हा घेऊन जाऊन विकायचा.
हां.
10-15 दिवस टोमॅटोला काहीही होत नाही.
काही होणार नाही.
समोर उदाहरण आहे.
होय.
मिशन ऑर्गॅनिकचं काम असं बिनतोड आहे. माझे बिनतोड शेतकरी आणि बिनतोड प्रॉडक्ट.
थोडं.
खर्च फक्त 5,000, उत्पन्न 75,000 रुपये.
75,000.
रासायनिकला खर्च 40,000, उत्पन्न 25,000.
25,000.
तुम्ही ठरवा काय करायचं. धन्यवाद. भाजीवाल्यांना सांगतायत हेच, औषधं मारू नका, आमचा ह्यांचा मिशन ऑर्गॅनिकचा नंबर घ्या, त्यांना फोन करा आणि आमच्याकडचं विषमुक्त भाजीपाला खा. कळलं का? भगवंत कुणाच्या रूपामध्ये बरोबर असतो. आणि मी नेहमी सांगतो, मी दत्तमार्गी आहे आणि माझे महाराज माझ्याबरोबर नेहमी असतात. माझे माता माऊली हे आहेत, हे माझे दत्त महाराज आहेत, लक्षात घ्या. कारण आज यांच्या तोंडातून महाराजांनी अनेक शेतकऱ्यांना विषमुक्त भाजीपाला करा हे सांगितलेलं आहे तुम्ही, आणि त्यांनी स्वतः अनुभव घेतला आणि आता ते सगळ्यांना सांगतायत. आम्हाला मार्केटिंग करण्याची गरजच नाही, कारण माझ्याबरोबर असे खंबीर माझे जे शेतकरी आहेत हे सगळे माझ्या कुटुंबातले आहेत, हे मिशन ऑर्गॅनिकची लोक आहेत आणि हे आम्ही न सांगता सुद्धा लोकांना सांगायला त्यांनी चालू केलंय. आणि हेच काम प्रत्येकानं करायचं आहे. आणि माझ्याबरोबर जे 3-3.5 लाख शेतकरी जमलेले आहेत ते हे मी न सांगता काम करतायत. हे ईश्वराचं काम आहे माऊली, हे तुमचं माझं एकट्याचं नाही. आणि आज हे जेव्हा लोकांना सांगतात तेव्हा समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं करण्यासाठी यांच्या तोंडातून भगवंत ते सांगतोय आणि यांच्या हातून ते तयार करतोय.
त्यामुळे असे जे खंबीर शेतकरी, प्रयोगशील शेतकरी मला भेटतायत, हे ईश्वर कृपा आहे असं मी मानतो. आज दत्तगुरूंच्या आशीर्वादानं, त्यांच्या आदेशानं हे जे Mission Organic सुंदर काम चालू आहे, ह्या प्रत्येका शेतकऱ्यावर माझ्या महाराजांची कृपा व्हावी आणि माझ्या महाराजांनी यांच्या आयुष्यातील सर्व दुःख कमी करावीत आणि यांना चांगलं उत्पन्न यावं आणि हे कुटुंबसुद्धा तुम्हा सगळ्या लोकांसारखं हसत खेळत आनंदात राहावं, ही मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.